अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्यासोबतच आता टोमॅटो खरेदी विक्री केंद्राची सुरुवात होणार आहे. येत्या 20 एप्रिलपासून टोमॅटो खरेदी विक्रीला अधिकृतरित्या प्रारंभ होणार असून शेतकऱ्यांना आता टोमॅटो विक्रीसाठी बाजार समितीचा लाभ घेता येणार आहे. आज अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीला बाजार समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार अखेर टोमॅटो खरेदीस मान्यता देण्यात आली असून यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची अपेक्षा आहे. बाजार समितीकडून आवश्यक त्या सर्व तयारीला सुरुवात करण्यात आली असून 20 तारखेपासून शेतकऱ्यांनी आपला माल बाजार समितीत आणण्याचे आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत सकारात्मक असून कांदा आणि टोमॅटो उत्पादकांना आता स्थानिक बाजारपेठेचा थेट लाभ मिळणार आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या तातडीच्या सभेसाठी उपस्थित बाजार समितीचे उपसभापती रोहिदास शिंदे, शेतकरी प्रतिनिधी महेशराव नवले, सुरेशराव नवले, त्याचबरोबर अनिल आणि सर्व संचालक. मागच्या 2 वर्षापासून आपण बाजार समितीचा कारभार जसा हाती घेतला तेव्हापासून वेगवेगळे उपक्रम आपण बाजार समितीच्या माध्यमातून राबवत आहोत. मागच्या वर्षी आपण टोमॅटो बाजार, कांदा बाजार आणि भाजीपाल्यासाठी प्रयत्नशील होतो, परंतु त्याला यश येत नव्हतं. ज्यावेळी शेतकऱ्यांची मागणी होती की आपल्याकडं टोमॅटोचा बाजार सुरू झाला पाहिजे, जसं कोतुळच्या शेतकऱ्यांनी मागणी केली होती की आमच्याकडं कांदा आणि भाजीपाल्याचा बाजार सुरू झाला पाहिजे, त्या पद्धतीनं संचालक मंडळाने निर्णय घेऊन कोतुळ येथे साधारण सप्टेंबरमध्ये भाजीपाल्याचा व्यापार चालू केला. तो आज तागायत अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्याचा फायदा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना झाला, व्यापाऱ्यांना झाला, त्याचबरोबर हमाल मापाडी आणि लोकांना रोजगार पण मिळाला. त्याच धर्तीवर अकोले बाजार समितीमध्ये 20 तारखेपासून आपण टोमॅटोचा बाजार सुरू करतोय. त्यासाठी आपण काही व्यापाऱ्यांशी संपर्क केला, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला दिला आहे. आजच 4 व्यापाऱ्यांनी आपल्याकडे नोंदणी केली की आम्ही ह्या बाजारामध्ये यायला तयार आहोत. त्यांच्यासाठीची जी व्यवस्था आहे, पाणी असेल, लाईट असेल किंवा जागेची व्यवस्था असेल, ती सर्व बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात येईल. या निमित्ताने मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की आपला माल आपण बाजार समितीच्या आवारामध्ये आणा, त्याला चांगला दर निश्चितच मिळेल, आपल्या मालाचं योग्य किंमत या ठिकाणी होईल. त्याचबरोबर अजून एक जाता जाता आपल्याला शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की मोठ्या प्रमाणात खेडा खरेदीमध्ये कांद्याचा व्यापार सुरू आहे आणि यामध्ये बाजार समितीच्या बाजारापेक्षाही कदाचित जास्त रक्कम देऊन आपला माल व्यापारी खरेदी करतो. तो कसा खरेदी करतो याचा थोडासा अभ्यास करून आपण माल विक्री करावा आणि ज्या व्यापाऱ्याला आपण माल विक्री करत आहात त्या व्यापाऱ्याकडे त्याच्याकडे कोणत्या प्रकारचा परवाना आहे खरेदीचा याची चौकशी करूनच त्या व्यापाऱ्याला माल द्यावा, जेणेकरून उद्या आपल्यावर काही संकट आलं तर त्यातून बाजार समिती निश्चितच आपल्याला मदत करू शकेल. त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करावं. जसं बाजार समिती संचालक आणि प्रगतशील शेतकरी यांचं सहकार्य जसं असतं तसं सर्वच शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असे आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
आज अकोले तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये बाजार समितीचे चेअरमन आपले भानुदास अण्णा तिकांडे यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच उपसभापती रोहिदासजी भोर आणि मार्केट कमिटीचे सर्व संचालक आणि शेतकरी प्रतिनिधी आणि भाजीपाला टोमॅटोचे व्यापारी यांच्याबरोबर एक समेत बैठक या ठिकाणी संपन्न झाली. याचं कारण असं आहे, अकोले तालुका हा पूर्ण भाजीपाला उत्पादक तालुका आहे आणि तालुक्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर टोमॅटो असेल, झेंडू असेल किंवा इतर सगळीच पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जात आहेत. परंतु संगमनेर आणि बाकीचे सगळे टोमॅटोचे बाजार केंद्र जे आहे ते बंद आहे आणि म्हणून अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर सध्या पिळवणूक चालू आहे. त्या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या बाजार समितीच्या आवारामध्ये टोमॅटो खरेदी केंद्र सुरू झालं पाहिजे अशी आग्रही मागणी शेतकरी म्हणून सभापती आणि संचालक मंडळाकडे आम्ही व्यक्त केली. मी अभिनंदन करतो मार्केट कमिटीच्या सभापती आणि संचालक मंडळाचं, त्यांनी तातडीची बैठक घेतली आणि 20 तारखेला या ठिकाणी टोमॅटोचं बाजार केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे. माझी या निमित्तानं शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे अकोले तालुक्यातल्या की आपण अकोल्याच्या बाजार समितीमध्ये आपला टोमॅटो विक्रीला आणा. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी व्यापारी त्या खरेदी करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत, एवढीच या निमित्ताने विनंती करतो.